आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आजची कव्हर स्टोरी आहे, आगळी वेगळी कव्हर स्टोरी आहे. ती याच्यासाठी आगळी वेगळी आहे की एक सामाजिक भान तर जपताना शासकीय कामाचीही त्याला झालर, जनजागृतीही झालर त्याला मिळालेली आहे. दिग्रस येथील भाग्यश्री थेर, म्हणजे हे माहेरचं नाव आहे थेर, आणि भाग्यश्री घाटगे म्हणजे दिग्रसच्या त्या सुनबाई आहेत आणि महसूल विभागामध्ये कर्मचारी देखील आहेत. त्यांनी नुकताच संक्रांतीचा जो कार्यक्रम झाला या दरम्यानमध्ये आपल्या घरी त्यांनी संक्रांतीचा कार्यक्रम ठेवला. परंतु या सामाजिक बांधिलकीमध्ये भारतीय सण जसं ज्याची एक मूलभूत त्याचा जे गाभा आहे की सामाजिक एकोप्यासहित एक वेगळी जनजागृती, वेगळे विषय आदान प्रदान करणे हाही त्याच्या मागचा हेतू आहे. या दृष्टिकोनातून त्यांच्या येथील जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता संक्रांतीचा, तो साजरा झाला असं म्हणायला काही हरकत नाही.
ज्या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं त्या कक्षाला अगदी मतदानाच्या दिवशी ज्याप्रमाणे मतदान बूथ असतात त्या प्रकारे त्याला आकार देण्यात आला, तो सजवण्यात आलं होतं. निवडणुकाचे हे जे चिन्ह आपण पाहतात सर्वांचे परिचित आहे. या चिन्हाचा वापर सजावटीमध्ये, जागरण आणि त्यामध्ये मतदान कक्ष, वेगवेगळ्या प्रकारचे सिम्बॉल्स आणि बॅलेट पेपर आणि मशीन कशी असते मतदान करायची, हे सर्व देखील त्या ठिकाणी त्यांनी एक स्वरूप प्रदान केलं होतं. याशिवाय येणाऱ्या सर्व महिलांची जशी आपण नोंदणी होते मतदान कक्षामध्ये त्या प्रकारे सर्व त्यांनी त्या ठिकाणी सजावट केली होती आणि वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणी, जागृती करणारे विचार हे त्या ठिकाणी भिंतीवर लावण्यात आले होते. एकंदरीत आगळा वेगळा स्तुत्य असा हा सामाजिक बांधिलकीचा हळदी कुंकुवाचा संक्रांती निमित्त झालेला हा कार्यक्रम मात्र निवडणुकीच्या जनजागृतीचा एक उपक्रम म्हणून पुढे आला. त्याची सर्वत्र कौतुक होत आहे आणि त्या परिसरातील महिलांनी देखील अगदी उत्साहाने त्याला प्रतिसाद दिला आणि त्याची चर्चाही होत राहिली. चर्चा होणे या गोष्टीचा महत्वाचं होतं. त्याच माध्यमातून ज्याला आपण माउथ टू माउथ प्रसिद्धी म्हणतो ते या ठिकाणी दिसून आलं.
संक्रांत म्हटलं की सर्व महिलांची हळदी कुंकाची लगबग सुरू होते आणि आमच्या घरी तसाच एक हळदी कुंकाचा कार्यक्रम आम्हाला आयोजित करायचा होता. परंतु पारंपरिक हळदी कुंकाच्या कार्यक्रमापेक्षा काहीतरी वेगळा कार्यक्रम करावा अशी माझ्या सासऱ्यांची कल्पना होती आणि आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शासन स्तरावर मोठ्या प्रमाणावर निवडणुकीकरता प्रचार प्रसिद्धीचा कार्यक्रम चालू आहे. मतदार दिन साजरा झाला आणि आता आमच्या कार्यालयामध्ये सुद्धा एक EVM machine बसवून प्रात्यक्षिक दिलं जात आहे आणि त्याचेच औचित्य साधून काहीतरी वेगळा कार्यक्रम करायचा असं मी ठरवलं आणि माझ्या मुलाचा म्हणजे शौर्याच्या बोरणांचा आणि हळदी कुंकाचा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये मतदार जनजागृती करायचं असं ठरवलं आणि मग सुरुवात केली ती मतदान कक्षापासून, रांगोळीपासून. जी रांगोळी काढली होती त्यामध्ये सुद्धा निवडणूक आयोगाचा जो लोगो होता त्याचा वापर केला होता. त्यानंतर येणाऱ्या सर्व स्त्रियांना लाईनमध्ये उभं केलं, मतदान कक्ष तयार केलेलं होतं, EVM machine सुद्धा तयार केली होती. नगरातल्या सर्व स्त्रियांची नावं टाकून एक डमी मतदार यादी तयार केली. येणाऱ्या सर्व स्त्रियांना स्वाक्षरी करायला लावली, त्यांना मतदार कक्षामध्ये उभं करून EVM machine दाखवून कसं मतदान करायचं याचं प्रात्यक्षिक दिलं आणि सरते शेवटी बोटाला शाई का लावली जाते याचं सुद्धा महत्व सांगितलं. कारण बरेचदा जेव्हा निवडणुकांचे निकाल लागतात तेव्हा आपल्या असं लक्षात येते की महिलांची जी मतदानाची टक्केवारी आहे ती पुरुषांपेक्षा कमी आहे आणि ही टक्केवारी वाढवण्यासाठी महिलांमध्ये जनजागृती होणे गरजेचे आहे. म्हणून आणि हळदी कुंकू म्हटला की हा महिलांचा सण असतो, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला सहभागी होतात. एक महिला जर समजा या महिलेला जर ही माहिती मिळाली तर ती घरी जाऊन सांगेल आणि मग घरामध्ये सुद्धा याची प्रचार प्रसिद्धी होईल, तसेच नगरातल्या इतर ओळखीच्या 10 जणींना सांगेल. या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित केला होता. शासन मोठ्या प्रमाणावर यामध्ये खर्च करतो आहे आणि मनुष्यबळ वापरतो आहे, परंतु मतदान करणे हे प्रत्येक नागरिकाचे आद्य कर्तव्य आहे आणि एक सामाजिक बांधिलकी आणि प्रशासनाचा भाग म्हणून मी ही थीम निवडली होती आणि त्यामार्फत मी ही प्रचार प्रसिद्धी केली. त्यामध्ये मला माझ्या कौटुंबिकांचे सर्वांचे सहकार्य लाभले.
आमच्या कॉलनीमध्ये थेर मॅडमनी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला. त्या कार्यक्रमाला काय वाण घेणे वाण देणे हा असतो, पण यावर्षी मतदानाचा उपक्रम राबविला, त्याची माहिती मिळाली. खूप छान वाटलं, खूप चांगलं वाटलं. आम्ही भाग्यश्री थेरचं कौतुक करत आहे. त्यांनी खूप चांगला कार्यक्रम ठेवला, आम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेतला.
हा असा आगळा वेगळा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यामध्ये महिलांनी सहभाग घेतला.
अंबिकानगरमध्ये माझी लहान वहिनी सौ भाग्यश्री पुरस्कार घाडगे हिने त्या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला. हळदी कुंकू म्हटलं की सर्वसाधारण स्त्रियांना हळदी कुंकू आणि तिळगुळ आणि वाण याचंच महत्त्व माहिती असते. पण माझी वहिनी हिने हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल मी तिचे खूप खूप अभिनंदन करते.
या माध्यमातून त्यांनी हळदी कुंकाच्या सर्व सामाजिक सलोखा राखून त्यांनी चांगला उपक्रम राबवला. आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. अशाच प्रकारे सर्वांनी शासनाचे ज्या काही येणाऱ्या जे योजनांच्या माध्यमातून आहे, निवडणुकीचं जो आता वारे सुरू आहे आणि लोकसभा निवडणूक होणार आहे, त्यानंतर विधानसभा निवडणूक होणार आहे, जिल्हा परिषद असो, नगर परिषद असो, या सर्व परिषद नगर निवडणुकीच्या याच्याकरता ही जनजागृती होणे गरजेचं आहे. याच माध्यमातून आपण सर्व गावोगावी, शहरा शहरांनी, वार्डवाईज या आपण जनजागृती केल्या जाते. परंतु आमच्या या थेर मॅडमनी घरोघरी यांनी हळदी कुंकाच्या माध्यमातून त्यांनी चांगल्या प्रकारे जनजागृती केली.
अशाच विविध बातम्यांसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.